राहण्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये यरुशलेमामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यावेळेस त्यांनी जेव्हा प्रवेश केला तर लोकांनी झावळ्या ज्या आहेत, झाडाच्या झावळ्या म्हणजे पाम ट्रीज ब्रांचेस जे आहेत ते काढून त्याच्या पायाजवळ ठेवले. तो गाढवावर बसून त्यांनी तो प्रवेश केलेला आहे या ठिकाणी यरुशलेमामध्ये. लोकांनी आपले कपडे ते टाकलेले आहेत आणि त्यावरनं ते गाढव चालत गेलेले आहे. म्हणजे येशू ख्रिस्ताच्या स्वागतासाठी यरुशलेमामध्ये त्यांनी स्वागत केलं. आणि त्यांचा असा समज होता, येशू ख्रिस्ताचा जन्म जेव्हा झाला तर त्याला यहूद्यांचा राजा म्हणून त्याचं भाकीत करण्यात आलेलं होतं, त्याचं भविष्यवाणी होती. पण येशू ख्रिस्ताने त्याला दाखवलं की मी तो राजा नाही जो घोड्यावर बसून येतो, त्याच्या हातामध्ये तलवार आहे. मी शांती करायसाठी आलेला आहे, मी शांतीचा राजा आहे, म्हणून तो गाढवावर बसून आला. आणि इस्रायल लोक जेव्हा शांती करायला जायचे तर ते गाढवावर बसून जायचे, ते घोड्यावर बसून जायचे. मग तो गाढवा, ते एक प्रतीक आहे, तो गाढवावर बसून यरुशलेमामध्ये प्रवेश केला.